दुसरी ब्रॉन्झ पदकाची कुस्ती रोहित सिरसाट वाशिम लाल कास्टूम, साईराज नलावडे नांदेड निळा कास्टूम.
शरद ढवळे आपण समोर या.
भरत चव्हाण वाशिम लाल पट्टी, विकास तोरडमल ठाणे शहर नीली पट्टी.
या स्पर्धेसाठी
चलिए पहलवान. संदीप कटकर जालना लाल पट्टी, सुमित मरगजे मुंबई उपनगर नीली पट्टी,
ब्याण्णव किलो
महाराष्ट्र
पृथ्वीराज मखदूम कोल्हापुर लाल पट्टी,
मिडल बाउट
अजय
प्रसाद
चालू
शेळके महाराष्ट्र
ठोकळे पिंपरी
कुस्तीच्या नंतर
चॅम्पियन
चिंचवड नीली पट्टी. ये पहलवान तैयार रहे.
ब्याण्णव किलो मिडल बाउट मॅट क्रमांक दोन वर होणार आहेत आणि त्यानंतर महाराष्ट्र केसरीची कुस्ती होणार, सेमी फायनलची कुस्ती होणार आहे.
उपस्थित झालेले त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
ब्याण्णव किलो मिडल बाउट जे मिडल आलेले खेळाडू आहेत त्यांनी वॉर्मअप करा. पहिल्यांदा ब्याण्णव किलो मिडल बाउट होणार आहेत, नंतर महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या होणार आहेत.
प्राध्यापक बंकट यादव सर, बंक प्राध्यापक बंकट यादव सर आणि नवनाथ डमाळ सर माती आखाडा क्रमांक एक वर चॅलेंज आलेला आहे.
चालू कुस्तीनंतर सत्तर किलो फायनल संग्राम राऊत वर्धा लाल कास्टूम मध्ये या, तुषार खामकर धाराशिव निळ्या कास्टूम मध्ये या. सत्तर किलोचं फायनल.
या स्पर्धेसाठी सर्व ऍडव्होकेट राणे साहेब उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
चालू कुश्ती के पश्चात प्रदीप भरत चव्हाण वाशिम लाल पट्टी, विकास तोरडमल ठाणे शहर नीली पट्टी पहलवान तैयार रहे.
या स्पर्धेसाठी
संदीप काट काटकर जालना लाल पट्टी, सुमित मरगजे मुंबई उपनगर नीली पट्टी, ये पहलवान भी तैयार रहे.
हॅलो. ब्याण्णव किलो तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी दोन कुस्त्या होतील, त्यानंतर फायनल.
या स्पर्धेसाठी आमदार बापूसाहेब पठारे खराडी उपस्थित होत आहेत.
सत्तर किलो नंतर एकोणऐंशी किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती राहायचंय.
हलगीवाले हलगीवाले चला.
एकोणऐंशी किलो गादी विभाग मॅट क्रमांक एक वरती तयार राहा. महेश कुंभार मुंबई शहर लाल कास्टूम, आकाश देशमुख लातूर निळा कास्टूम. पहिली ब्रॉन्झ पदकाची कुस्ती. अर्जुन दगडे पुणे जिल्हा लाल कास्टूम.
आमदार साहेबांचा
दिनेश माती क्रमांक एक चॅलेंज.
आगमन झालेला आहे.
ब्याण्णव किलो अनिकेत कोकाटे पुणे शहर लाल कास्टूम, आदर्श सोरटे मुंबई उपनगर निळा कास्टूम.
या स्पर्धेसाठी श्री हिरामन श्रीपतराव वाघ नाना
दुसरा कॅमेरा, दुसरा समोरचा कॅमेरा पाहिजे,
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद पुणे कार्यकारिणी सदस्य
समोरचा कॅमेरा.
उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. श्री हिरामन श्रीपतराव वाघ नाना,
हा घे, समोरच्या कॅमेऱ्यात घे.
कार्य सम्राट आमदार बापूसाहेब पठारे उपस्थित झालेले, त्यांचा कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार मित्र परिवार व कर्जत तालुका कुस्तीगीर
या
आकाश लोकर.
संघाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
पहिल्या मेडलच्या कुस्तीसाठी ब्याण्णव किलोच्या ऑफिशियल आखाडा नियंत्रक विनायक पाटील, सरपंच सतीश सूर्यवंशी, पंच कुणाल माधवे, आखाडा प्रमुख सतीश मराठे मेहत्रे.
आखाडा क्रमांक मॅट क्रमांक दोन वर.
सत्तर किलो नंतर एकोणऐंशी किलो तयार राहायचं मॅट क्रमांक एक वरती. दोन ब्रॉन्झ आणि एक फायनलची कुस्ती.
खराडी.
माती आखाडा एक वरती चॅलेंज होतं, झिरो डिसिजन आहे.
गहिनीनाथ शिरसाट माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा सन्मान
ब्ल्यू टांग लावत आहे, कंटिन्यू ऍक्शन आहे.
माननीय कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार यांनी करावा अशी मी विनंती करतो.
स्पीडमध्ये घे, स्पीडमध्ये, स्पीडमध्ये घे, स्पीडमध्ये घ्या. कंटिन्यू ऍक्शन आहे. रेडचा कंट्रोल असल्यामुळे two point red. Continue action असल्यामुळे चॅलेंज लॉस्ट अगेन्स्ट वन.
हा
माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये राहुल कोरडे सातारा तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी.
हा ऐका,
तीन आठ से आगे बढ़ती हुई कुश्ती.
आता
चालू कुश्ती के पश्चात
गहिनीनाथ शिरसाट माजी जिल्हा परिषद
एकोणऐंशी किलो
भरत चौहान वाशिम,
सदस्य यांचा
फायनल,
भरत चौहान वाशिम लाल पट्टी,
सन्मान दादांच्या शुभ हस्ते होणार आहे. बाळासाहेब लेणे
नाता
विकास
वस्ताद मुळशी
पवार सांगली
तोरणमल ठाणे शहर
पुणे आणि
लालपीत,
नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
दादा खिलारे बीड यांचाही सन्मान होणार आहे.
अक्षय
सत्तर किलो नंतर एकोणऐंशी किलो दोन ब्रॉन्झ पदकाच्या कुस्त्या आणि एक फायनलची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती होणार आहे.
साळवी कोल्हापूर जिल्हा निळेपीत. एकोणऐंशी किलो वजन गटातली सुवर्ण आणि रौप्य पदकासाठी कुस्ती लागते.
दादा बरोबर.
ब्याण्णव किलो गादी विभाग मेडलच्या बाउट झाल्यानंतर महाराष्ट्र केसरीच्या सेमी फायनलच्या कुस्त्या होणार आहेत. पैलवान वॉर्मअप करा. ब्याण्णव किलो गादी विभाग मेडलच्या तीन बाउट झाल्यानंतर महाराष्ट्र केसरी गादी विभागाच्या सेमी फायनलच्या कुस्त्या होणार आहेत.
माती आखाडा क्रमांक एक वर एकोणऐंशी किलो वजन गटातली फायनल कुस्ती लागते. नाता पवार सांगली लालपीत आणि अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा निळपीत.
हमारे कुश्तीगिर परिषद के रेफरी नाम क्या,
महाराष्ट्र केसरी गटातील सर्व पैलवानांना पुकार दिलेला आहे, परत पुकार देतोय.
सतीश कदम मुंबई के, इनका आज जन्मदिन है. मैं सभी कोच के और सभी नागरिकों की तरफ से उनका शुभ चिंतन करता हूं.
पंधरा मिनिटात कुस-, लगेच कुस्त्या लागणार आहेत, वॉर्म अप करून घ्या.
धन्यवाद.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक एक, सर्व पैलवानांना सूचना आहेत, वॉर्म अप करून घ्या.
चालू कुस्तीनंतर सत्तर किलो फायनलची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती होणार आहे.
सहा झिरो.
सत्तर किलो संग्राम राऊत वर्धा लाल कास्टोमध्ये यायचंय. तुषार खामकर धाराशिव निळ्या कास्टोमध्ये यायचंय. सत्तर किलो फायनल मॅट क्रमांक एक वरती.
एकोणऐंशी किलो वजन गटातनं कोण बनणार
मंगेश दादा आजबे,
सुवर्ण पदकाचा मानकरी? कोण बनणार महाराष्ट्र
युवराजी उगले साहेब
आठ दस
चॅम्पियन
या स्पर्धेला उपस्थित आहेत, त्यांचं
रेड,
याचा फैसला माती आखाडा क्रमांक एक वर लाल फीत धारण केलेला नाथा पवार सांगली आणि अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा निळीपट्टी
हार्दिक स्वागत आहे.
बहुत अच्छा भारंदाज.
धारण केलेला.
ऋषिकेश भाऊ दोन मिनिटं माईकडे.
सरपंच म्हणून सचिन आवळे सर, प्रकाश घोरपडे सर साईड पंच म्हणून आणि आखाडा प्रमुख युवराज पाटील सर आणि कंट्रोलर म्हणून पैलवान Dhananjay Madik sir,
Hello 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 hello.
N I S kusti coach Dhananjay Madik sir controller.
संपलेल्या कुस्तीमध्ये साईराज नांदेड
पैलवान विलास दांडे, ऋषिकेश भाऊ दांडे यांचे बंधू
ब्रॉन्झ पदकरी.
उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. ऍडव्होकेट शुभम दांडे हे देखील उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
सुहास सत्तर किलोची फायनलची कुस्ती लागत आहे.
पैलवान मंडळी, गादी विभाग महाराष्ट्र केसरी पहिली सेमी फायनल आहे. संग्राम पाटील कोल्हापूर, शिवराज राक्षे नांदेड. दुसरी सेमी फायनल
ग्रामसेवक संघटना कर्जत तालुका उपस्थित झालेले, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर पूर्व, शुभम माने सोलापूर जिल्हा. अशा दोन सेमी फायनलच्या कुस्त्या ब्याण्णव किलोचे मेडलच्या बाउट झाल्यानंतर मॅट आखाडा दोन वर होणार आहेत.
विश्वजित मगर रत्नागिरी लाल कास्टूम मध्ये या. आदेश सोरटे मुंबई उपनगर निळ्या कास्टूम मध्ये. चला पहिलवान लवकर.
माती आखाडा क्रमांक
मॅट क्रमांक एक वरती फायनलची कुस्ती लागत आहे. सत्तर किलो फायनल
एक वर संपलेल्या
ब्याण्णव किलो.
संग्राम आणि तुषार.
कुस्तीमध्ये
सत्तर किलो फायनल सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती लागलेली आहे. चालू कुस्तीनंतर
नाथा पवार सांगली सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला एकोणऐंशी किलो वजन गटामध्ये
चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो दोन ब्रॉन्झच्या कुस्त्या आणि एक फायनलची कुस्ती मॅट क्रमांक एक वर लागणार आहे.
आणि रौप्य पदकाचा मानकरी अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा.
रौप्य पदकाचा
महेश कुंभार मुंबई
विश्वजित मगर.
मानकरी ठरलेला आहे.
शहर लाल कास्टोमध्ये या. आकाश देशमुख लातूर निळ्या कास्टोमध्ये या. ब्रॉन्झ पदकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती. मयूर दगडे पुणे जिल्हा लाल कास्टोमध्ये तयार राहा.
ब्याण्णव किलोच्या कुस्तीसाठी ऑफिशियल
संदीप गायकवाड ठाणे शहर निळ्या कास्टोमध्ये तयार राहा. ब्रॉन्झ पदकाची दुसरी कुस्ती एकोणऐंशी किलो.
सरपंच सरपंच सतीश सूर्यवंशी, पंच कुणाल माधवे म्हात्रे, आखाडा प्रमुख सतीश म्हात्रे, आखाडा नियंत्रक विनायक पाटील.
सनी मदने सांगली लालपेठ आणि
संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टोमध्ये यायचंय.
वेता शेळके सोलापूर जिल्हा निळेपेठ.
फायनल एकोणऐंशी किलो.
या
महेश पांगरकर जळगाव निळा कास्टोम.
माती विभाग महाराष्ट्र केसरी सेमी फायनलची पहिली कुस्ती माती आखाडा एक वर होत आहे.
या स्पर्धेसाठी नामदेव खरात, ऍडव्होकेट नामदेवराव खरात उपस्थित, अंकुशराव दळवी
उकरा
सनी मदने सांगली लालपीत आणि वेता शेळके
चेअरमन उपस्थित, त्यांचं स्वागत आहे.
विश्वजित मगर हातवर करा.
सोलापूर जिल्हा निळेपेठ.
आदर्श रोटे तिसऱ्या क्रमांक तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी पहिली कुस्ती.
अनिल जाधव नांदेड लालपेठ
या कुस्तीनंतर आर्यन पाटील परभणी लाल कास्टूम, सागर बाबर गोंदिया निळा कास्टूम तयार राहा.
आणि प्रशांत जगताप अकोला निळेपेठ.
ए कॅमेरा, ए स्क्रीनच्या समोर का उभारलाय तू?
चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो द्रोण
खाली बस.
प्रकाश
ब्रॉन्झच्या कुस्त्या आणि एकोणऐंशी किलो फायनल मॅट क्रमांक एक वरती.
सनी मदने सांगली लालपीत फर्स्ट कॉल. वेता शेळके सोलापूर जिल्हा निळेपेठ फर्स्ट कॉल.
धमाल सर, अखाड़ा क्रमांक दो माती विभाग चैलेंज आया sir.
Bankat sir, Bankat sir
Bankat sir.
Tatya वर येऊन
सत्तर किलोची फायनलची कुस्ती सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती लागलेली आहे.
तात्या नाताला घेऊन येतं वरात करा ना यावर.
अंकुशराव दळवी चेअरमन साहेब उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे. नामदेवराव खरात, ऍडव्होकेट नामदेवराव खरात उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे. आणि तात्यासाहेब देशमुख उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
एकच जण कोच करा ब्ल्यू आणि पंचाला सांगू नका, आपल्या खेळाडूला सांगा. कोचेसला विनंती आहे.
ब्याण्णव किलोची तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी लढत आहे.
हे दोन दिल्यात.
पुढची कुस्ती आर्यन पाटील परभणी लाल कास्टूम,
दिनेश ए
सनी मदने सांगली
सागर बाबर गोंदिया निळा कास्टूम.
सेकंड कॉल चला. वेता शेळके सोलापूर जिल्हा सेकंड कॉल.
माती आखाडावरती दोन वर चॅलेंज आहे, झिरो डिसिजन.
एकोणऐंशी किलो फायनल संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टोमध्ये यायचा आणि महेश पांघरकर जळगाव निळ्या कास्टोमध्ये यायचा आहे.
पैलवान
टेक माती आखाडा दोन वरती झिरो डिसिजन.
पैलवान चंद्रकांत सातकर प्रसिद्ध पैलवान त्यांचा सन्मान इथं होणार आहे व्यासपीठावरती, त्यांनी त्या सन्मानाचा स्वीकार करायचा.
टेकडाऊनचे दोन आहे. रोलच्या टायमाला टायमिंग संपलेला आहे, त्यामुळं रोलचे पॉईंट नाहीत. Challenge lost against one.
चालू कुस्तीचा गुणफलक मॅट क्रमांक एक वरती सत्तर किलोचा फायनलचा चार दोन, लालचे चार गुण, निळ्याचे दोन गुण.
और इस समाप्त कुश्ती में समर्थ पाटिल छत्रपति संभाजीनगर ये पहलवान विजयी।
हा एक मिनिट, हॅलो हॅलो
बाईस.
चला पैलवान
हॅलो.
सनी मधने सांगली आखाड्यावर या.
चलिए वाशिम भरत चव्हाण वाशिम लाल पट्टी, विकास.
सर.